वरून बघायले त्यांना वाटते ताई टीव्हीवर फोटो तर बरे दिसतात, हे काय अवतार करून आले? हे तुमच्या प्रेमामुळे माझा अवतार झालाय. तुम्ही माझ्या डोक्यात फुलं टाकतात, किलोभर तांदूळ निघतो रात्री घरी गेल्यानंतर. पुन्हा बायका कुंकू लावायच्या मूडमध्ये असतात, ताई आल्यावर 50 बायका उभ्या असतात ताट घेऊन, त्यांना हे नाही माहिती की ताईंना डोळा आहे नाक आहे, त्यांना फक्त कुंकू लावायचं, त्या बघतच नाही आजूबाजूला. मग मी स्वतःचं संरक्षण करत करत कुंकू लावून घेते. सकाळपासून तर माझ्या अंगावर तेलाचा अभिषेक पण झालेला. तर हे प्रेम आहे हो, हा धिंगाणा, हे प्रेम, हे अंगावर कुंकू सांडणं, हे कुंकवाचा मळवट भरणं, ही एक साडी चोळी घेऊन उमेदवाराचं स्वागत करणं, कोणत्या उमेदवाराला हे नशीब आहे? उमेदवाराला की लोक टाईट होते, हा आम्हाला मत मागा, पाया पडा, आमचं घराणं आहे का. पण इथं तुम्ही साडी चोळी देऊन, नारळ देऊन, ओटे बांधून मला द्यायला, हे प्रेम आहे, हे पुण्याई आहे. कुबेराची संपत्ती जरी तराजूच्या एका पारड्यात ठेवली, हे वाक्य मी परत परत वापरते आडसकर साहेब, पण हे मनापासून माझ्या पोटातून मी वापरते. कुबेराची संपत्ती जरी तराजूच्या एका पारड्यात ठेवली तरी तुमचं प्रेम त्याच्यापेक्षा जडच ठरणार. आणि मी आज हे बोलले तर अतिशयोक्ती होणार नाही. माझ्या पोटच्या लेकराला सुद्धा मी सांगितलंय की तुझ्या अपेक्षा ह्यांचा हक्क माझ्यावर जास्त आहे, कारण तुम्ही जे दिलंय ते माझी मान टाईट राहते ना दिल्लीपर्यंत, कडा कुणाच्या पुढे झुकायचं नाही, रुकायचं नाही, थकायचं नाही. हा स्वाभिमान माझ्या बापाच्या माघारी तुम्ही मला जे ठेवले ना, असा राजासारखं मी तुमच्यासाठी माझ्या आयुष्यातला प्रत्येक श्वास घाण टाकलेला आहे, प्रत्येक श्वास. आणि बरोबर आहे, हे डोंगर दऱ्यातले सगळेच तिडके, सगळ्या तिडक्यांनी मागण्या केल्या. हे डोंगर दऱ्यातले लोक आहेत, यांच्या शिक्षणाचा, यांच्या भविष्याचा विषय मार्गी लावणं हे कर्तव्य आहे. आणि सगळं जे 50-100 वर्षात झाले ते 5 वर्षात होणं शक्य नाही. पण ज्या स्पीडने मी विकास केला, तुम्हाला आठवतंय काय विमा यायचा, काय अनुदान यायचं, काय रस्ते झाले. या रस्त्याने मी साहेबांसाठी मतं मागायला आले, त्या गांधीताईंसाठी मतं मागायला आले, हड्डी फसली यायची ती माझी, रस्ताच नव्हता. हे तर शिवाजी आप्पा सांगतात की ऊसाच्या फळात होते तिथून उचलून आणून निवडणूक लढायला लावली साहेबांनी. हे असे माणसं एक एक एकत्र करावं लागले तेव्हा हा पक्ष बांधला गेलाय. तुम्ही माझ्या पक्षावर प्रेम करत नसताल तरी माझ्यावर प्रेम करतात ना राष्ट्रवादीचे सगळे लोक. माझ्यावर काय करतात? मुंडे साहेबांवर करतात. मी काय फार मोठी लागून नाही गेले, मुंडे साहेबांमुळे माझ्यावर प्रेम करतात. आमचा नाईलाज आहे म्हणायला. पण तुमचं हे प्रेम हे मी कधीच वायाला जाऊ देणार नाही. आता तुम्ही माझ्या मागून काम करत होतात, पुढून काम करत होतात, म्हणजे लपून करत होतात, कोणी मोकळेपणाने करत होतं, कधी कधी वरचे नेते सांगायचे चला जाऊ द्या काम करत यायचं. आता तर डायरेक्ट बरोबर आलेत. मागच्या वेळी समोरच्या उमेदवाराला काही 90,000च्या आसपास मतं होते राष्ट्रवादीच्या. आता जर बूथवर एजंट तर मिळेल ना हो, मग आता 80-85% गाव झालेलं किती करायचं आता? जेवढी लोकसंख्या त्याच्यापेक्षा जास्त मतं नका करू. 100% मतं जर केले इकडे सगळे तर सगळं कव्हर होतंय. मग काय या चर्चा बिर्चा सगळ्या बंद. अहो देशात असा मतदारसंघ नसल जिथे एवढे बूथ 100% होतील. मुंडे साहेबांचा एक बूथ, 2 बूथ आष्टीचे 100% झाले आणि त्याची निवडणूक झाली. 100% नाही का तर 4च मतं बाजूला गेले म्हणून निवडणूक झाली. परत म्हसोबाची वाडी अजून एक आहे गाव देवी का कुठलं गाव? डोईफोडवाडी, राहणार डोईफोड ते सगळे. त्यांनी मला सांगितलं तेव्हा मी पण होते निवडणुकीत, त्यांचं पुनर्मतदान घेतलं. तुम्हीच होते दाडसकर साहेब. आणि ते पुनर्मतदान घेतलं तर आदल्या मतदानापेक्षा 4 मतं जास्त पडली. आता तर कोणात एवढा दम नाही ते पुनर्मतदान करतात. तुम्हाला जे जे आपल्या बरोबर आहेत ही शक्ती समजून 100% हे कराच. ही काय जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक नाही, ग्रामपंचायतची नाही, ही लोकसभेची निवडणूक. मी तुमच्या लेकरांचा रोजगार असेल, तुमचा विकास असेल, महिलांची सुरक्षा असेल याच्यावर काम केलंय. पालकमंत्री असताना केलंय. म्हातारे म्हातारे माणसं इंटरव्ह्यू सांगते, ताईने लय विमा दिलाय, ताई अनुदान द्यायचे, ताई आमची काळजी घ्यायची. आता तुमची नाराजी आहे मला माहिती, सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही, कांद्याला नाही, आंब्याचा पाड गेलाय, पाऊस पडलाय, सगळे प्रश्न. आता हे सगळेच प्रश्न या निवडणुकीत कसे सुटतील? पण मला जर तुम्ही तिथं बसवलं दिल्ली तर तुमच्याच हिताचा निर्णय मी करेन. आणि वर्षातले 4 महिने असते अधिवेशन, 4 महिने रोज मोदी भेटतील रोज. आणि मी सांगेन मोदीजी हे करायचंय. मी अशी काही गपचूप बसणारी नाही ना, काम करणारच. आणि ते हक्काने तुम्ही करून घ्या. आपल्याला ही संधी परत कधीच येणार नाही. तुम्ही मतं देणारच आहात, पण हाई काही करू नका. 1000 मतं बाहेर आहेत बरं का गावातली इकडची, बरोबर ना? कुठे गेलेत आता? ऊसवाले तर वापस आलेच असतील. मागच्या वेळी नव्हते बरं का, कमी होते जरा, तर जरा अवघड झालं होतं, पण ते आणणे अवघड असते पुन्हा. पण आता 1000 मत आहेत तर त्याच्यातले काय अर्धे माय लेकी असतील सासरी गेलेल्या आणा, नवरा बायको कुठं बाहेर पुण्या मुंबईला शिकायला असतील, कोणी नोकरीला असतील, त्यांना बोलवून घ्या. उगं अलगद घेऊ नका निवडणूक. जे कुठं बाहेर कमी पडणार आहे ते इथे मिळवायचंय, बरोबर आहे ना? तर तुमच्यावर जबाबदारी आहे, करणार ना 100%? बाहेरच्या 1000 लोकांची यादी तयार करा आणि त्यांना बोलवा इकडं. त्यांची काय त्यांना म्हणावं, ताई म्हणल्या की 12, 13, 14 सगळ्यांना इथं गावाकडे यायचंय. येणार ना सगळे? मग बोलवून घेणार ना? मग 100% मतदान करणार ना? आणि शुक्रवारी लक्ष्मीचं करणार की नाही? मला व्हिडिओ पाठवा बरं का. बूथ प्रमुख कोण आहे रे?
फार मोठं गाव आहे. हा, तुमच्यावर जबाबदारी आहे, बरोबर? हे मला फोटो व्हिडिओ पाठवा. मस्त चकाचक महालक्ष्मी महालक्ष्मी सारखी दिसली पाहिजे, तेजस्वी चमकली पाहिजे. करणार ना? करून मग मला फोटो पाठवा, व्हिडिओ पाठवा. आणि ते दर शुक्रवारी करा, चांगलं आहे. मग देवी तुम्हाला पावल. मी तर काय कधीतरी येणार आहे, पण देवी तुम्हाला पावल. मला आशीर्वाद द्या. तुमचा आशीर्वादच महालक्ष्मीचा साक्षात आशीर्वाद आहे. महालक्ष्मी म्हणजे पैसा, संपत्ती लॉकरमध्ये भरून तुंबडुंब भरलेली तिचे संपत्ती नाही. महालक्ष्मी म्हणजे आपल्या दारात आलेला याचक कधीही रिकाम्या हाताने न जाण्याचा आशीर्वाद म्हणजे महालक्ष्मी आहे. माझ्या दारात आलेला कोणी माणूस रिकाम्या हाताने.